गुड इव्हनिंग फ्रेंड्स, तसेच सर्व पालक, आपण कसे आहात? आपण आनंदी असणार, चांगल्या स्थितीत असणार अशी अपेक्षा करतो. सर्वांना एक कळकळीची विनंती आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. आपल्या लेकरांना म्हणजे मुलांना, मुलींना किंवा कुटुंबातील प्रत्येक सदस्याला उन्हात जाऊ देऊ नका. उन्हाळ्याचे दिवस आहेत, दिवसेंदिवस तापमान वाढत आहे आणि आपली स्वतःची देखील काळजी घ्या. तर असो, आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही दररोज माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात, शेअर करतात, याचा मला मनस्वी आनंद आहे. विद्यार्थी मित्र हो तसेच पालक, मी सर्वांना सांगू इच्छितो की जसं दैनंदिन व्यवहारामध्ये आपण मराठीमध्ये बोलत असतो, मराठीमध्ये संभाषण करत असतो, आपलं संप्रेषण करत असतो, त्याचप्रमाणे एक पालक म्हणून, विद्यार्थी म्हणून, शिक्षक म्हणून, अधिकारी म्हणून किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आपण दैनंदिन व्यवहारामध्ये, जीवनामध्ये या AIच्या जगात आपण इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो किंवा इंग्रजीमध्ये बोलणे ही काळाची गरज आहे. मग इंग्रजी बोलत असताना आपण हजारो प्रकारची वाक्य बोलत असतो. इंग्रजीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची वाक्य वापरली जातात, बोलली जातात. तर अशीच काही वाक्य मी मराठीमध्ये फळ्यावर लिहिलेली आहेत. तर फळ्यावर लिहिलेली मराठीतील वाक्य इंग्रजीत कशी बोलतात हे मी तुम्हाला आजच्या या अतिशय सुंदर व आकर्षक अशा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण देणार आहे. अगोदर मी वाक्य वाचत आहे, लक्ष द्या फळ्याकडे. निर्णय घेणे, चूक करणे, आवाज करणे, फोन करणे, प्रयत्न करणे, मित्र बनविणे, पैसे कमविणे, प्रगती करणे. आणि इकडच्या बाजूला काही वाक्य लिहिलेले आहेत, फरक करणे, योजना करणे, वचन देणे, सबब सांगणे, वेळ काढणे आणि खात्री करणे. तरी ही सर्व प्रकारची वाक्य वाचल्यानंतर आपल्या लक्षात आले असेल की या सर्व वाक्यांमध्ये शेवटचं अक्षर कॉमन आहे. बघा, ने, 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 या सर्व वाक्यांमध्ये ने हे अक्षर कॉमन आहे. मग या अशा प्रकारची वाक्य म्हणजे मी जी फळ्यावर वाक्य लिहिलेली आहेत, या अशा प्रकारची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर how can we speak, आपण कसं बोलू शकतो? How can we communicate, how can we translate, राईट? तर कशा पद्धतीने आपण ही वाक्य बोलू शकतो, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीची वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर याच्यासाठी एक छोटंसं सूत्र मी देत आहे. मी तुम्हाला सूत्र नाही सांगितलं तरी you can make sentence, तरी तुम्ही इंग्रजीमध्ये वाक्य बनवू शकतात, पण सूत्र दिलं तर अतिशय सोपं होईल आपल्यासाठी, लक्षात घ्या. तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बनवण्यासाठी एक सोपं सूत्र वापरा. ते सूत्र म्हणजे सुरुवातीला मेक हा शब्द लिहा आणि त्याच्यानंतर प्लस Word लिहा. Make plus Word या सूत्रानुसार मी फळ्यावर लिहिलेली किंवा आपल्या मनात यासारखी असलेली हजारो वाक्य आपण इंग्रजीमध्ये बनवू शकतात किंवा इंग्रजीमध्ये बोलू शकतात. त्याच्यासाठी Make plus Word अशी वाक्यरचना आपल्याला करायची आहे. लक्ष द्या. आता घेणे, करणे, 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 बनविणे, कमविणे, करणे, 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 देणे, राईट, सांगणे, काढणे, करणे, या सर्व शब्दांसाठी लक्षात घ्या बरं का. या सर्व शब्दांसाठी इंग्रजीमध्ये आपल्याला मेक वापरायचे आहे. काय वापरायचे आहे? मेक. निर्णय घेणे, मी इथं लिहिला मेक. घेणे म्हणजे काय? मेक. त्याच्यानंतर प्लस Word, Word म्हणजे या वाक्यातील उरलेला शब्द निर्णय. मग निर्णय म्हणजे काय? Make a decision. Make a decision, full stop. झालं वाक्य. दुसरं वाक्य बघा, चूक करणे. करण्यासाठी काय वापरणार? मेक. चूक म्हणजे काय? अ मिस्टेक. आणि त्याच्यानंतर काय लिहा? फुल स्टॉप. बघा, पहिलं वाक्य निर्णय घेणे, Make a decision असं बोला इंग्रजीमध्ये. चूक करणे, Make a mistake असं बोला इंग्रजीमध्ये. त्याच्यानंतर आवाज करणे, Make a noise, make a noise, आवाज करणे, राईट. त्याच्यानंतर फोन करणे, करण्यासाठी काय? मेक. आणि फोन म्हणजे make a phone call, right, right, phone करणे. मग आपण जर असं लिहिलं वाक्य मेक अ कॉल तर त्याचा अर्थ वेगळा होतो, पण असं लिहिलं मेक अ फोन कॉल म्हणजे फोनने कॉल करणे असं. प्रयत्न करणे, मग करण्यासाठी काय? मेक. आणि प्रयत्न म्हणजे काय? An effort, full stop. मग तुम्ही म्हणणार या एफर्टच्या अगोदर एन का लावला? तर ए, एन आणि द स्वरानंतर केव्हा वापरतात त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते बघा, तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर मित्र बनवणे, बनवणे म्हणजे काय? मेक. मित्र म्हणजे काय? Friends, make friends, full stop, है ना. त्याच्यानंतर पैसे कमवणे, पैसे कमवणे, कमवणे म्हणजे काय? मेक. आणि पैसे म्हणजे काय? मनी.
Make money म्हणजे पैसे कमवा, राईट? त्याच्यानंतर बघा, प्रगती करणे. करणे म्हणजे काय? Make progress, right? Full stop. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे, ही वाक्य तुम्ही मराठीमध्ये अशी पण बोलू शकतात. निर्णय घ्या, चूक करा, आवाज करा, फोन करा, प्रयत्न करा, मित्र बनवा, पैसे कमवा, प्रगती करा, फरक करा, योजना करा, वचन द्या, सबब सांगा, वेळ काढा, खात्री करा, राईट? अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वाक्य बनवू शकतात. मग आता इकडचे जे वाक्य आहेत, फरक करणे, योजना करणे, राईट? त्याच्यानंतर योजना करण्यानंतर वचन देणे, सबब सांगणे, वेळ काढणे, खात्री करणे, ही अशा प्रकारची वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये बनवायची आहेत Make plus Wordच्या मदतीने. आणि ही सर्व वाक्य इंग्रजीमध्ये बनवून मला तुम्ही माझ्या याच्यावर कमेंट्स करायचे आहेत. यूट्यूब चॅनलवर कमेंट्स बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमचं वाक्य टाईप करायचं, प्रयत्न करायचा, राईट? तर 1, 2, 3, 4, 5, 6 ही 6 वाक्य आपल्याला होमवर्कसाठी आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सर्वात महत्त्वाची म्हणजे मी फळ्यावर जी मराठीची वाक्य लिहिलेली आहेत, तुम्ही अशी वाक्य कलेक्ट करा आणि ती वाक्य Make plus Wordच्या मदतीने बनवण्याचा प्रयत्न करा. 100% तुम्ही मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, यूट्यूबवर जे शिक्षक, माझ्यासारखे शिक्षक व्हिडिओ अपलोड करतात, तर ते सर्वच टॉपिक एखाद्या इंग्लिश स्पोकनच्या पुस्तकात असतील किंवा शाळेच्या सिलेबस किंवा करिक्युलममध्ये असतील असं नाही. जे जे विषय अपलोड केले जातात त्या त्या विषयाचे शिक्षक अभ्यास करून या अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करत असतात. Thank you very much. धन्यवाद.